नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोकणामध्ये प्रत्येक घराघरामध्ये बनवली जाणारी अटाळ्याची म्हणजेच फणसाच्या बियाची भाजी पाहूया. इथे मी पंचवीस ते तीस बिया घेतल्या आहेत. आता ह्या बिया एका रुमालावरती आपल्याला पसरून घ्यायच्या आहेत आणि ह्याला ठेचून घ्यायचं आहे. हे असं केल्याने बियांची साल पटापट निघण्यास मदत होते. हे बघा, आता आपण साल काढून घेऊया. साल काढल्यानंतर तुम्ही ह्या बिया चिरूनही घेऊ शकता, पण गावामध्ये ह्याला ठेचूनच घेतात. हे बघा, असे ठेचून छोटे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे फणसाच्या बियाचे जे तुकडे केले ते चार ते पाच स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत, कारण की फणस हा चिकट असतो. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि दहा मिनटं मंद आचेवरती आपल्याला ह्या बिया शिजून घ्यायच्या आहेत. दोन मोठे कांदे घेतले, त्यातला अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतला फोडणीसाठी आणि एक टोमॅटो हाही बारीक चिरून घ्यायचा आहे. ओला खोबऱ्याचा छोटासा तुकडा मी घेतला आहे, जास्त ओलं खोबरं घेऊ नका, छोटासा तुकडाच पुरेसा आहे एवढ्या बियांसाठी. आणि दीड उभा चिरलेला कांदा घेतला आहे. पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तव्यावरती थोडंसं तेल घेतलं आहे. आता ओलं खोबरं आपण दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान आता परतलं गेलं आहे. आता उभा चिरलेला कांदा आहे तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि लसणाच्या पाकळ्या. खरपूस असं आपल्याला हे वाटण्यासाठी भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये याचं आपण वाटण तयार करूया. कढई आता छान गरम झाली आहे. एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चिरलेला जो बारीक कांदा आहे तो टाकायचा आहे. कांदा आपला मऊसूद झाला आहे. आता चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, तिखट इथे मी एक चमचा घेतला आहे. माझा नवीनच मसाला आहे म्हणून तिखट जास्त आहे म्हणून एकच चमचा घेतला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक टोमॅटो चिरलेला तो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मी मीठ आधीच टाकते, मीठ नंतरही टाकलं तरी चालेल.
वाटण टाकायचं आहे. कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याचंही वाटणाचं पाणी टाकायचं आहे. हे बघा असं. आणि छान मिक्स करून झाकण ठेवून मी हा मसाला पाच मिनटं वाफेवरती शिजवून देणार आहे. फणस बाहेरून कडक असतो, काटेरी असतो आणि आतून एकदम गोड रसाळ असे गरे असतात त्याचे. तसंच कोकणी माणूस असतो, म्हणून कोकणातल्या माणसाला साधी भोळी असं म्हटलं जातं आणि खरंच भोळीच असता तो. छान अशी उकळी आली आहे. आता आपण उकडून घेतलेल्या ज्या बिया आहेत त्या टाकायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ग्रेव्ही जशी लागेल त्याप्रमाणे पाणी गरम करून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजीला आपण गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे त्याची चव कमी हो-, न होता वाढतच जाते. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्या. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. अर्धा चमचा इथे गोडा मसाला मी टाकला आहे. काही काही ठिकाणी गरम मसालाही टाकला जातो, पण मी गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आवडीनुसार जसं तुम्हाला रसाभाजी पाहिजे असेल त्याप्रमाणे इथे पाणी टाकायचं आहे. मी इथे साधारण अर्धा पेला पाणी टाकलं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला पंधरा मिनटं ही भाजी शिजून द्यायची आहे. पंधरा मिनटाच्या नंतर मी गॅस बंद करून ठेवलेला आणि दहा मिनिटांनी हे आता झाकण काढलं आहे मी. हे बघा, भाजी आपली आता छान रसाळ झालेली आहे. ही भाजी भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. वरून कोथिंबीर थोडीशी भुरभुरायची आहे. पंधरा मिनटं वाफेवरती शिजवल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि दहा मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. त्याच्या आधी झाकण काढू नका, म्हणजे थोडीफार जे कच्चेपणा असेल तोही निघून जातो भाजीतला. आणि हे बघा, आता ही भाजी घट्टसर अशी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. गावी शक्यतो ही भाजी तांदळाच्या भाकरीवर खाल्ली जाते आणि खरंच तांदळाच्या भाकरीबरोबर खाल्ल्याने चवही वाढते. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.